ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. श्री मात्रे नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी नवरात्रीचा पहिला दिवस आहे. या दिवशी माता आदिशक्ती हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. हत्तीवर स्वार झाल्यामुळे आपल्याला सर्वांना सुख शांतीचा लाभ होणार आहे. तर या दिवशी पहिल्या पहिला दिवस म्हणून घटस्थापना करायची आहे. या घटस्थापनेचा मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत आणि अभिजित मुहूर्त आहे अकरा वाजून साठ मिनिटांपासून ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत. या मुहूर्तामध्ये आपण घटस्थापना करू शकतो. घटस्थापना करतो त्याचबरोबर आपण या दिवशी धान्य पेरतो. हे धान्य पेरण्यासाठी हे धान्य सात प्रकारचे किंवा नऊ प्रकारचे असते. या घटाला देवी स्वरूप मानून या घटाची पूजा केली जाते. हे धान्य आपण पेरतो ते उगवेल त्याला मातेचा आशीर्वाद आपण मानतो. या दिवसापासून आपण देवीला नऊ दिवस नऊ माळा नऊ नैवेद्य अर्पण करतो. देवीचे नऊ रंगाप्रमाणे तिची पूजा अर्चना केली जाते. घट चांगल्या प्रकारे उगवावा यासाठी आपण खूप काही करतो. मातेची यामुळे आपल्यावर कृपा होते. अशी कृपा सर्वांसाठीच व्हावी यासाठीच आपण हे सात प्रकारचे धान्य घ्यायचे असते. हे धान्य म्हणजे चणे, ज्वारी, तीळ, गहू, मका, ज्वारी अशा प्रकारचे धान्य घ्यायचे आणि घटस्थापना करायची. घटस्थापना करण्यासाठी घटस्थापनेची जागा आधी स्वच्छ करून घ्यायची. त्यावर स्वस्तिक काढून स्वच्छ वस्त्र अंथरायचे. त्यावर मातीसाठी मातीचे पात्र किंवा टोपली घ्यायची व त्यात माती हलकी हलकी पसरायची. त्यावर कलश ठेवायचा. कलश ठेवल्यानंतर पाणी भरायचे. या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, पैसे, सुपारी या प्रकारचे सर्व वस्तू घालायच्या. त्याचबरोबर त्या कळशाला हळद कुंकू लावायचे आणि कलावा बांधायचा. त्यावर पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने अशी पाच पाने ठेवून नारळ ठेवायचा. त्यानंतर तो कलश मातीमध्ये ठेवून स्थापन करायचा. मातीमध्ये पाणी धान्य पेरायचे व त्यावर पाणी शिंपडायचे. हे सर्व झाल्यानंतर अखंड दिव्याची स्थापना करायची. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून प्रार्थना करायची. दिव्याची स्थापना झाल्यानंतर प्रथम गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी घेऊन त्याची पूजा करायची. त्याला नैवेद्य अर्पण करायचा. गंध, अक्षता, फूल हे अर्पण करायचे. त्यानंतर घंटीची पूजा करावी. त्यानंतर देवीच्या पूजेला सुरुवात करावी. प्रथम आपले गोत्र नाव घेऊन हातात पाणी घेऊन संकल्प करावा.
त्यानंतर देवीची मूर्ती किंवा सुपारी ठेवून देवीचे आवाहन करावे, स्थापना करावी. देवीची देवी मातेची पंचोपचार पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षता, फुले, गजरा, धूप, दीप, नैवेद्य असे अर्पण करावे. त्यानंतर देवीसमोर तांबूल म्हणजेच विडा ठेवावा आणि देवीची आरती करावी, नैवेद्य अर्पण करावा, क्षमा प्रार्थना करावी. घटस्थापना करताना ओम दुम दुर्गाय नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर हे केल्यानंतर मातेला सौभाग्य अलंकार अर्पण करावेत. अशा प्रकारे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेची सेवा करावी आणि नऊ दिवस असेच उत्साहात आणि साधनेत घालवावे. अशा प्रकारे या घटस्थापनेच्या दिवशी आपण देवीची सेवा आणि घटस्थापना करायची आहे. तर याची झालेली साधना मी मातेच्या चरणी आणि स्वामींचरणी अर्पण करते. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. ओम श्री मात्रे नमः. ओम नमः शिवाय.